तर आज गुलाल शेवटी आला सोलापुरात. भाजपचे दहा वर्ष संपवून आपण परत एकदा सत्तेत आलेला.
अजून काउंटिंग चालू आहे, पूर्ण रिझल्ट आमच्याकडे नाही आहे. मला वाटतं की ह्यामध्ये पूर्ण रिझल्ट आल्यानंतरच बोलणं ठीक आहे, पण तुम्ही सगळे आलेला त्यामुळं मी तुम्हाला नाराज करू इच्छित नाही.
खूप मोठं मताधिक्य आहे.
पण तुम्ही सगळ्यांनी मदत केली. या SOLAPUR मतदारसंघामध्ये सेक्युलरिझमची इथं त्यांनी कास धरली आणि सर्व धर्म धर सर्व धर्माची बाजू त्यांनी पुढे नेली. जातीच्या धर्माच्या नावावर इथं काही चाललं नाही आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ह्या पंढरपूर, मंगळवेढा, अक्कलकोट, मोहोळ.